ताई, राहुल गांधी जी ने ऐसी आशंका जताई कि शेयर मार्केट में बहुत बड़ा घोटाला हो चुका है और उसने इन्वेस्टिगेशन की मांग भी की है. आप उस घोटाले पर, उसकी मांग पर कैसे देखते
नहीं, ये मांग बहुत दिनों से हो रही है. पिछले हफ्ते भी तृणमूल कांग्रेस, शिवसेना और एनसीपी, हमारे सब कार्यकर्ता और हमारे कई एमपीज सेबी को में भी गए थे और कोशिश कर रहे थे कि ये क्या है, इसके बारे में एक इंक्वायरी होनी चाहिए. तो सारा विपक्ष एक है इस मामले में और मेरे ख्याल से देश जानना चाहता है कि उन 2 दिनों में क्या हुआ.
हैं? उद्धव ठाकरे जी ने अभी अभी ऐसा बयान दिया है कि पूरे देश भर में मध्यावधि चुनाव हो सकेंगे. उस बयान पर आप कैसे देखते हैं?
नहीं, ऐसा नहीं कहा उन्होंने. उन्होंने ऐसे कहा कि ऐसा हो भी सकता है और अगर नहीं हो तो हम सरकार बना लेंगे, ऐसा उनका पूरा स्टेटमेंट है.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केले की महाविकास आघाडीमध्ये 5 जण मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. त्यांच्या या विधानाला तुम्ही कसं पाहताय?
मी त्याचं स्वागत करते. म्हणजे आमच्याकडे किती टॅलेंट आहे बघा. इस देश में टॅलेंट की कमतरता नाही. आमची लोकशाही आहे, त्याच्यामुळे केवढं टॅलेंट आहे बघा आमच्याकडे.
ताई, पोलीस भरती मध्ये एक वर्षानं वयोमर्यादा वाढवावी म्हणून काही विद्यार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुण्याच्या उपोषणाला बसले. काही विद्यार्थ्यांची तब्येत खालावली आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आंदोलनं चालली आहेत. ह्याच्यातूनच दिसतंय की महाराष्ट्र सरकारचं ट्रिपल इंजिनचं खोक्याचं जे सरकार आहे याचं अपयश आहे. सातत्याने लोकांना न्याय मिळत नाही म्हणून मग आरक्षणाचा विषय असेल, भरतीचा, अनेक असे विषय आहेत. मला असं वाटतं सरकारने तातडीने प्रत्येकजण जो आज आंदोलन करतोय त्याचं अतिशय संवेदनशीलपणे ऐकलं पाहिजे आणि त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
संत तुकाराम महाराजांची पालखी थोड्या दिवसामध्ये बारामती इंदापूर मार्गे पंढरपूरकडे जाणार. मात्र इंदापूर तालुक्यात जो पालखी महामार्ग आहे त्याची कामं अर्धवट आहेत. यावर्षी वारकऱ्यांना पायपीट फार अवघड करावी लागणार आहे, त्यांना त्रास होणार आहे. आपण कसं प्रशासनाला यासाठी
नाही, नाही, प्रशासनाकडे आम्ही अनेक महिने याचा सगळ्याचा फॉलोअप करतो, अनेक महिने.